ॐ नमो उषःकालः सुस्वागतम्। सत्यं शिवं सुन्दरम्।
नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा,
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा।
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे,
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 प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा,
चिमण पाखरा,
ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा।
विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास,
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 नावने पैल तिरे दया सागरा,
दया सागरा,
ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा.
हो आम्ही नीतिमंत, कला गुणी बुद्धिमंत.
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 कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा. ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
यामागे एक कारण आहे. डॉक्टर APJ Abdul Kalamji हे वाचनाचे भोक्ते होते. गुरुजन वर्ग व माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज 15 ऑक्टोबर, 15 ऑक्टोबर आज वाचन प्रेरणा दिवस. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून संपूर्ण भारतभर साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी सर्व एकत्रित जमलेलो आहोत. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, विद्यालयाचे पर्यवेक्षक आणि मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं प्रतिमा पूजन करायचं आहे.
नमस्कार सर्व गुरुजन, शिक्षक बंधू भगिनी आणि समोर बसलेले माझे लाडके, गुणी, शिस्तप्रिय विद्यार्थी मित्र, आज 15 ऑक्टोबर भारताचे दिवंगत राष्ट्रपती, मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब यांचा आज जन्मदिवस. डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब यांचे प्रदत्त भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांचा जन्मदिवस 15 ऑक्टोबर रोजी संपूर्ण राज्यभर शासनाच्या आदेशाने साजरा केला जात असतो.
मित्र, सांगायला आनंद वाटतो की आपल्या नूतन ज्ञान मंदिर, ADAWAD, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या विद्यालयात वाचन प्रेरणा दिन एक अनोख्या पद्धतीने, म्हणजेच वाचन कट्टा या उपक्रमाच्या माध्यमातून साजरा होत आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी, आवड निर्माण व्हावी, संस्कृती जोपासली जावी, विद्यार्थ्यांमध्ये वाचन चळवळ जागृत व्हावी, पुस्तकांमुळे एक चांगला असा बदल विद्यार्थ्यांमध्ये, माणसांमध्ये निर्माण होत असतो. मित्र, विद्यार्थ्यांनी, माणसांनी पुस्तकांचं वाचन का करावे? तर यशस्वी होण्यासाठी, संस्कार निर्माण होण्यासाठी आणि शैक्षणिक प्रगती उंचावण्यासाठी. असं म्हणतात, वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल. परंतु आजच्या या धावपळीच्या युगामध्ये वाचन संस्कृती विद्यार्थी हा हरवलेला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी या हेतूने आमच्या NDM विद्यालयाने वाचन संस्कृती टिकवण्यासाठी एक वाचन कट्टा निर्माण केलेला आहे, तयार केलेला आहे आणि त्याचा सुरुवात आज 15 ऑक्टोबर रोजी वाचन प्रेरणा दिनाच्या माध्यमातून आम्ही सुरुवात करीत आहोत. माझ्या शब्दांना विराम देतो, थांबतो. धन्यवाद.
झाडावरून एकामागून एक पिकलेली पाने गळून पडू लागली. पट पट पट. त्यांचा तो पट पट असा कर्णकटू आवाज. तो आवाज ऐकून धरणी मातेच्या कुशीत झोपी गेलेले एक चिमणे गवताचे पाते जागे झाले. गिरक्या खात खात जमिनीवर येणाऱ्या एका पानाला ते म्हणाले, पडता पडता किती कटकट करतोस तू? तुझ्या या दंग्यानं माझ्या साऱ्या गोड गोड स्वप्नांचा चुराडा झाला की. पानाला राग आला. ते चिडून म्हणाले, अरे जा, चिडखोर बिब्बा कुठला.
मातीत जन्मून मातीतच लोळणाऱ्या तुझ्यासारख्या क्षुद्र गवताच्या पात्याला आमच्या या उच्च वातावरणाची कल्पना कशी येणार? हा दंगा नाही बेटा, हे गाणं चाललंय. जन्मात कधी आ न करणाऱ्या तुझ्यासारख्या अरसिकाला ते समजायचं नाही. हे बोलता बोलताच ते पाना पृथ्वीवर पडले आणि धरणी मातेच्या कुशीत झोपी गेले. ते पुन्हा जागे झाले ते वसंताच्या सजीव स्पर्शाने. त्या स्पर्शात विलक्षण जादू होती.
She gave instructions to the ayah about looking after the baby and told the cook not to be late with the midday meal. Then she set out for the Pipalnagar marketplace to make her customary tour of the clothes shops. A large shady tamarind tree grew at one end of the bazaar, and it was here that Mrs. Srivastava found her friend Mrs. Bhushan sheltering from the heat. Mrs. Bhushan was fanning herself with a large handkerchief.
Sanjana Kumbhar.
सगळ्यांनाच हवा असतो, पण आपला आनंद नेमका कशात आहे हे अनेकांना कळत नसतं. आनंद म्हणजे नेमकं काय हेही उलगडलेलं नसतं. कुठे असतो हा आनंद, कुठे नसतो हा आनंद? आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे ही फक्त कवी कल्पनाच नव्हे, ते सत्य आहे, किंबहुना शाश्वत सत्य आहे. आनंदाची गंमत अशी आहे की तुम्ही शोधू लागतात की तो दडून बसतो, पकडून गेला की हातातून निसटतो. आनंदासाठी जितका आटा.
वाचनं ज्ञानं बाल्य तारुण्ये शीलरक्षकं वार्धक्य दुःखहरं हित सद्ग्रंथ वाचनम.
आणि देशाच्या सीमाच्या पलीकडे गेलेला मनुष्य साधारणतः 15 ऑक्टोबर 1931 रोजी तामिळनाडूच्या रामेश्वर येथे जन्माला आलेले आणि भारताच्या इतिहासामध्ये सर्वोत्कृष्ट राष्ट्रपती म्हणून ज्यांनी भूमिका निभावलेली आहे, की ज्यांनी भारताला पृथ्वी, अग्नी, त्रिशूल नावाचे क्षेपणास्त्र दिले आणि मिसाईल मॅन म्हणून जगविख्यात झाले अशा दिवंगत स्वर्गीय राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी नूतन ज्ञान मंदिर विद्यालयामध्ये विद्यालयाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आज सुंदरसा वाचन प्रेरणा दिवस या ठिकाणी घेण्यात आला.
नुकतंच सूत्रसंचालन करणारे माझे परममित्र आदरणीय CG परदेशी सरांनी सुद्धा एक मंत्र तुम्हाला दिला की वाचाल तर वाचाल. डॉक्टर असे सांगतात की फार काळ जीवन जगण्यासाठी आपण आहारावर पथ्य, आहार आणि विहार याचं पथ्य पाळलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जास्त दिवस जीवन जगता येईल. परंतु पुस्तकं आणि पुस्तकातल्या ओळी असे सांगतात की 100 दिवस जीवन जगण्यास 100 दिवस लोकांनी आपल्या लक्षात ठेवा, यासाठी 100 वर्ष आयुष्य जगण्याची गरज नाही. 4 दिवस असे जीवन जगा की तुम्हाला येत्या 400 वर्षापर्यंत लोक तुम्हाला स्मरण करत राहतील, आठवत राहतील. आणि हीच मूळ शिक्षण देणारे ग्रंथ ऋषीमुनींनी निर्माण केले, ऋषीमुनींच्या काळापासून निर्माण केलेले ग्रंथ, या ग्रंथांचं वाचन आपण रोज केलं पाहिजे. ग्रंथांनाच गुरु मानलं पाहिजे आणि ग्रंथांना आपलं आराध्य मानलं पाहिजे. रोज आपण 1-2 पान वाचलं पाहिजे. जीवनामध्ये जास्तीत जास्त आपण पुस्तक वाचन केलं पाहिजे, कारण मानवाच्या जीवनामध्ये तुम्ही पुस्तक वाचू शकता, इतर कुठलेही प्राणी तुम्हाला पुस्तक वाचन करताना दिसत नाही. आणि श्रेष्ठ जन्म तुम्हाला मानवाचा प्राप्त झाल्या असल्या कारणाने तुम्ही रोज पुस्तक वाचन केलं पाहिजे. या उद्देशाने दिवंगत APJ Abdul Kalam यांनी त्यांची जयंती येत्या काळामध्ये वाचन प्रेरणा दिवसाच्या निमित्ताने साजरी केली जावी भारतामध्ये, या उद्देशाने हा मंत्र देऊन त्यांनी हा इहलोक सोडलेला आहे. आणि त्या माध्यमातूनच 2015 पासून आपण ही वाचन प्रेरणा दिवस साजरा करत आहोत. तेव्हा आज आपल्या विद्यालयामध्ये हा वाचन प्रेरणा दिवस या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय कंचर सर यांनी स्वीकारलं आणि ते भूषवलं देखील, त्याबद्दल उत्सव समितीच्या वतीने मी त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. विद्यालयाचे समस्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपलं अनमोल सहकार्य या ठिकाणी दिलं, त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. ज्या विद्यार्थ्यांनी वाचन प्रेरणा दिवस सार्थ केला आणि या ठिकाणी वाचन केलं त्या विद्यार्थ्यांचे देखील मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. सर्वांचं या ठिकाणी या उपस्थित असल्यामुळे सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. तिथंच थांबतो. धन्यवाद. अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला.
की प्रमुख पाहुण्यांची रेलचेल असते. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आपल्या शाळेचे उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक श्रीमान SK Bangale sir. सरांनी कार्यक्रमासाठी यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. DB Chaudhari sir तसेच मराठी विषयाचे प्रमुख श्रीमान RV Mahajan sir,
तसंच ज्येष्ठ शिक्षक, शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचं आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. Scout guide claps go. कारण अंधारातून ज्ञानाकडे जाणारा तो दीप असतो आणि म्हणून दीप प्रज्वलन करणं कार्यक्रमाची एक शोभा वाढवते. म्हणून मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतोय की त्यांनी दीप प्रज्वलन करून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि एक नवीन विचारांना चालना द्यावी. एस के भंगाळे सर दीप प्रज्वलन आणि पूजन करताना. Scout guide claps go. Shriman Karkare sir. श्रोत्यांचा टाळ्यांचा गजर ऐकू येत नाही. चला बेटा. चला बेटा लवकर.
इथं उभा राहा, उभा राहा. या सर.
तिथे व्हावे नतमस्तक, जिथे दिसते पुस्तक तिथे व्हावे नतमस्तक. वाचनाने समृद्ध होते मती, वाचनाने समृद्ध होते मती, म्हणून आपला विकासाला मिळते गती, आपल्या विकासाला मिळते गती. आज वाचन प्रेरणा दिवस, हा दिवस का साजरा केला जात असतो? आज जी प्रतिमा आहे तुमच्या समोर ती माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांची, आणि यांनी अनेक गोष्टी या प्रेरणादायी केलेल्या आहेत. या मुलांना, विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शक म्हणून त्यांनी आपलं काम केलेलं आहे.
जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी मुलांसाठी आपलं योगदान दिलेलं आहे. मिसाईल मॅन म्हणून, एक मोटिवेशन म्हणून त्यांनी आपलं काम पाहिलेलं आहे. असे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांचा आज वाढदिवस, जन्मदिवस, त्यांची जयंती ही विद्यार्थ्यांना प्रेरित राहावं. विचार कधीही संपत नाही, ते जिवंत असतात आणि म्हणून त्यांचा वाढदिवस म्हणून आपण जयंती म्हणून ही वाचन प्रेरणा दिवस म्हणून आपण आज साजरा करणार आहोत. आणि या निमित्तानं जे काही विद्यार्थी या ठिकाणी येतील त्या विद्यार्थ्यांचा आपण विचार ऐकायचे, कारण विचार कधीही संपत नाही मित्र. विचार चालना देणारे असतात, विचार मार्गदर्शक असतात. APJ Abdul Kalam साहेब सांगतात की एक चांगले पुस्तक हे 100 मित्रांपेक्षा सारखे असते, एक चांगलं पुस्तक. आणि म्हणून आपण वाचनाकडे लक्ष द्यावं आणि त्या निमित्ताने ग्रंथ हे गुरु असतात, ग्रंथ हे मार्गदर्शक असतात. वाचाल तर वाचाल या म्हणींच्या प्रमाणे आपण आपलं आचरण करावं. या निमित्तानं काही दोन शब्द मुलांकडून, मुली, आठवीच्या मुली दिव्या भरत पाटील हे आपल्याला तिच्या काही विचार आपल्या ठिकाणी प्रकट करणार आहेत. त्या तिचा क्लॅप्स करून आपण तिचं स्वागत करायचं आहे. साऊथ काईट क्लॅप हो.
नमस्कार, माझे नाव दिव्या भरत पाटील आहे. मी इयत्ता 8वीची विद्यार्थी आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वप्न ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, तर खरी स्वप्न ती असतात जी आपली झोप उडवतात, असे म्हणणारे डॉक्टर APJ Abdul Kalam, ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून ओळखतो, त्यांचा जन्मदिवस 15 ऑक्टोबर हा सर्वत्र वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर APJ Abdul Kalam हे असे व्यक्तिमत्व आहे.
Ritika Sheikh Sharif. Good afternoon, everyone. Today I am going to speak about Dr. APJ Abdul Kalam. He was born on 15 October 1931. He was in Rameshwar, Tamil Nadu. He was a great scientist and is now as the Missile Man of India. Dr. Kalam became a 11th President of India and served the country with honor. He loved children and always inspired to him to dream and
To dream big, big and My name is Sahara Khan. Today I am going to speak about Dr. APJ Abdul Kalam. Dr. APJ Abdul Kalam was a great scientist and ideal teacher and the 11th President of India. Dr. APJ Abdul Kalam's full name was Dr. Avul Pakir Jainulabdeen Abdul Kalam. Dr. Kalam was born on 15th October 1931 in Rameshwaram, Tamil Nadu. His father's name was Jainulabdeen and mother's name was Ashiamma. Dr. APJ Abdul Kalam was very hardworking student since his childhood. He studied aerospace engineering from Madras Institute of Technology. Dr. APJ Abdul Kalam was popularly known as the Missile Man of India.
ज्ञानाची सवय लावू वाचण्याची, घेऊन ज्ञान पुस्तकातून दार उघडू विज्ञानाचे. सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मोत्सव. हा जन्मोत्सव आपण अवघ्या महाराष्ट्रात वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर APJ Abdul Kalam हे महान शास्त्रज्ञ व आपल्या भारताचे 11वे राष्ट्रपती होते. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडूतील रामेश्वरम इथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुद्दीन अब्दुल कलाम हे होते. त्यांना मिसाईल मॅन म्हणूनही ओळखले जाते. त्यांना मिसाईल मॅन म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी अग्नी व
माझे नाव यश संतोष कडे आहे. मी इयत्ता 8वी मध्ये शिकतो. मी आज आपल्यासमोर डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडूतील रामेश्वर येथे झाला. त्यांनी लहानपणापासूनच खूप कष्ट केले. 1960 मध्ये त्यांनी एरोनॉटिक इंजिनिअरिंग पूर्ण केले. त्यांना लहानपणापासूनच फायटर पायलट होण्याचे स्वप्न होते. त्यांनी 1969 मध्ये भारताच्या अंतराळ संशोधन संस्था इस्रोमध्ये रुजू झाले. त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला.
विद्यालयाचे उपमुख्याध्यापक SK Bangare sir, पर्यवेक्षक PR Kankare sir, सेवाज्येष्ठ शिक्षक VL Rathi sir, DB Chaudhari sir, शिक्षिका सपकाळे मॅडम, पाटील मॅडम व सर्व शिक्षक बंधू भगिनी व माझे लाडके विद्यार्थी मित्रांनो, आज 15 ऑक्टोबर वाचन प्रेरणा दिवस. हा दिवस डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्तानं मोठ्या उत्साहात आपल्या देशात साजरा होत असतो.
भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांना लहानपणापासूनच वाचनाची आवड होती. या उद्देशाने हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. मित्रांनो, वाचनामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे फायदे होत असतात. त्यात प्रामुख्याने आपली स्मरणशक्ती वाढते, आपला भावनिक विकास होतो, आपल्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो, आपलं मन प्रसन्न असतं व आपल्याला अनेक प्रकारचे अशा फायदे वाचनामुळे होत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला नेहमी सांगतात, ग्रंथ हे आपले गुरुज आहेत, आपण त्यांच्या गुरु मानून त्यांचे वाचन केलं पाहिजे आणि पुस्तक हे आपले खरे मित्र असतात. पुस्तकांपासून आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होतात, अनेक प्रकारचे ज्ञान प्राप्त होत असतं. एवढं बोलतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्र, बघा, आज 15 ऑक्टोबर आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती निमित्त हा दिवस साजरा करून आलो. मी तुम्हाला एक थोडक्यात एक उदाहरण सांगतो त्यांचं. बघा, त्यांनी भारतासाठी महासत्तेचे स्वप्न केव्हाचे पाहिलेले होते विद्यार्थी दशेत असताना. बघा, गरिबी परिस्थिती, त्यांचं घर सुद्धा पाहिलेलं आहे मी रामेश्वरमला, एकदम एका छोट्याशा गल्लीमध्ये त्यांचं घर आहे. अशा अवस्थेत शिक्षण घेऊन त्यांनी फक्त कशामुळे विकास केला, सर्व त्यांचं जे व्यक्तिमत्व घडलं ते फक्त वाचनामुळे. बघा, आता एक 20 ऑगस्ट 2025ला आपल्या भारताचे DRDO म्हणजे ओडिसाच्या चांदीपूर येथून एक अग्निवायू उड्डाण आपल्या भारताच्या DRDOने तिथून प्रक्षेपण उड्डाण केलं. बघा, इंटिग्रेटेड टेस्ट रेंज म्हणून आहे, तिथून त्यांनी प्रक्षेपण उड्डाण केलं आणि भारताचा आपला भारत देश हा जपान, रशिया, फ्रान्स या ब्रिटन या देशांच्या रांगेत जाऊन बसला. हे स्वप्न पाहिलं होतं आपल्या मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी. बघा, कशामुळे? फक्त वाचनामुळे. त्यांनी एक दोन वाक्य इतके चांगले सांगितलेले आहे की सूर्यासारखं चमकायचं असेल तर तुम्हाला सूर्यासारखं जळावं लागेल. बघा, अर्थ किती आहे त्यामध्ये. सूर्यासारखं चमकायचं असेल तर सूर्यासारखं जळावं लागेल. म्हणजे वाचनामध्ये एक वाक्य सांगितलेलं आहे त्यांनी की reading give creativity and creativity leads to, त्याला म्हणतो आपण ब्राईटनेस. बघा की वाचनामध्ये किती ताकद आहे की तुम्ही आज मी तरी एक संदेश देईल तुम्हाला या ठिकाणी की दररोज किती काही वेळ असो, दिवसातून 2 तास तरी तुम्ही तुमच्या अभ्यासाव्यतिरिक्त अवांतर पुस्तक वाचन करा की ते तुमच्या कायम त्या गोष्टी स्मरणात राहतील. त्यातून बरंच काही तुम्हाला शिकायला मिळेल. टीव्ही, तुमचा लॅपटॉप, कॉम्प्युटर, मोबाईल यापासून थोडं दूर व्हा आणि वाचनाची आवड निर्माण करा की लायब्ररीमध्ये, आपल्या लायब्ररीमध्ये सुद्धा शाळेत तुमच्या अभ्यासाव्यतिरिक्त अवांतर पुस्तकं भरपूर आहेत, ते पुस्तकं वाचनाची सवय लावा, यातून तुमचं व्यक्तिमत्व घडेल हेच सांगतो आणि आजच्या या महापुरुषांना इथे प्रणाम करतो, थांबतो. धन्यवाद.
उभे राहून वर पाहिले असता आपल्याला आकाश दिसते. रात्रीच्या निरभ्र आकाशात अनेक चांदण्या दिसतात. त्या पृथ्वीपासून खूप दूरवर आहेत. काही चांदण्या मोठ्या व ठळक दिसतात, तर काही चांदण्या लहान व अंधुक दिसतात. आपण चांदण्यांकडे जरा निरखून पाहिल्यास बऱ्याचशा चांदण्या लुकलुकताना दिसतात, पण काही चांदण्या लुकलुकत नाही. आकाशातील सर्व वस्तू खगोलीय वस्तू असे म्हणतात. चंद्र, सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहे, म्हणून त्याला गोल आकाश आपण सहज पाहू शकतो. याशिवाय
करायचंय. Scout guide claps
पृथ्वीच्या पृष्ठभागावर काही भागात जमीन तर काही भागात पाणी दिसते. पृथ्वीभोवती हवेचे आवरण असते. जमिनीवर, पाण्यात आणि हवेत सजीवांचे अस्तित्व असते.
तो समितीच्या वतीने समाप्त झालेला आहे असं मी सूचित करतो. आता.